Hi guys, good morning. आणि आपले शिवाजीराजे बघा अजून झोपलेले आहेत. वाजलेले आहेत साडेआठ आणि आता नऊ वाजता शाळा आहे तरी अजून झोपलेले आहेत. चला उठा पटकन शिव, उठा उठा उठा, शाळेत जायचे शाळेत. लांब सडक झोपू नका. चला उठा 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 उठा, चलो कमॉन फास्ट, उठो उठो. अजून डोळे चोळताय, उठा उठा, चलो कमॉन कमॉन, उठा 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 ओ सकळीक वाचे स्मरावा. <laughs> उठले उठले उठले, डुंग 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 डुंग, उठला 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 शिव उठला. हां कमॉन, चलो कमॉन. <laughs> हा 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 कोण <laughs> मीनू? अरे रुसला रुसला रुसला, अरे शिव रुसला रे, खाटावर येऊन झोपला बेडरूम मध्ये रे. <laughs> ललते रे ललते ललते शिव ललते रे. शिव रोज नाटकं करता असे बर का, शाळेत जायच्या आधी लई नाटकं चालू असतात. उठायला, ब्रश करायला, नाश्ता करायला लय नाटकं चालू असतात है ना, कपडे घालायला. उठा चला. तर मित्रांनो आपण आता हरणतळे वस्ती येथे चाललेलो आहे पाणी देण्यासाठी आणि आता वाजलेले आहेत साडे दहा आणि पावणे अकरा होत होत आलेत आता मित्रांनो. आणि आता हरणतळे वस्तीत जात असताना आपल्याला खूप छान असं वातावरण दिसत असतं मित्रांनो, कारण सगळीकडे हिरवळ आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. त्यानंतर निसर्गाच्या सानिध्यामध्ये आपल्याला इतकं छान वाटतं की खरंच तुम्ही कधी जर आलात ना इकडं तर तुम्ही इथून जाऊशी वाटणार नाही तुम्हाला, इतकं छान असं वातावरण असतं मित्रांनो इकडे. आणि पाहू शकता की इकडे ते हे जे हरणतळ आहे ते खूप छान तळं आहे. खरंच तुम्ही नक्की एकदा व्हिजिट करा या तळ्याच्या ठिकाणी, कारण खूप लांबून लांबून लोक येतात इकडे, कारण इकडे बाराही महिने पाणी असतं मित्रांनो. तर या रो हाऊसला आपण पाणी देत असतो, जसं की तुम्ही पाहिलंच असेल आधीच्या लॉगमध्ये. छान असं शेती वगैरे केलेले, खूप छान वातावरण आहे मित्रांनो. खरंच एकदा एकदा नक्की व्हिजिट करा इकडे. आणि शेतकरी बांधव कसे आपले बैल वगैरे घेऊन चाललेले आहेत चरण्यासाठी.
तर आपण आता पुन्हा आलेलो आहे कीर्ती कॅस्टल येथे पाणी देण्यासाठी. पाहू शकता किती उताराचा रोड आहे इथे, खूप खतरनाक रोड आहे. गाडी वर खाली वर खाली उडत राहते इथं, असा वर खाली वर खाली वर खाली रोड आहे मित्रांनो. खूप खतरनाक रोड आहे, एकदम कंट्रोलमध्ये गाडी चालवावं लागते. इथं एवढा उंच रोड आहे मित्रांनो, खूपच असं उंच चढावं लागतं, गॅस खूप लागतो गाडीला या ठिकाणी. तर पाहू शकता अशा पद्धतीचा वळणा वळणाचा वळणा वळणाचा रोड आहे मित्रांनो. आणि गाडीला लई खूपच जास्त सी एन जी लागतो. बघा एकच कांडी राहिली आता सी एन जीची, दोन कांड्या होत्या त्यातली एक कांडी संपली. आणि अशा पद्धतीचा खराब रोड आहे आणि इकडून असे टर्न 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 जागच्या जागेवर टर्न आहेत आणि एवढी व्यवस्थित गाडी चालवायला लागते आणि खूप कसरत होते आपली, खूप व्यायाम तर इतका होतोय की आपल्याला व्यायाम करायचीच गरज नाही. हाताचा पायाचा खूप व्यायाम होतोय, खूप. खाली उतर सारखं सारखं वर बस. आणि गायी बघा किती छान आहेत, खूप सुंदर अशा गायी आहेत, मस्त चरायला सोडलेल्या असतात इकडे, कारण खूप. आणि हे वासरू कसं पळते, खूप जास्त पळते बघा, त्याला भीती वाटायला लागली म्हणून पळते ते हरणासारखं. पाहिलं का हरणासारखं पळत होतं. तर खूप छान असं वातावरण आहे मित्रांनो इकडे. आणि असे बंगले रो हाऊस बंगले वगैरे आहेत इकडे, काही शेड आहेत, ज्याला ज्या पद्धतीने जमेल तसं पद्धतीने केलं. आणि आपण बघा आता या वळणा वळणाच्या रोडला आलोय आणि आपल्या तिथे साईट चालू आहे, तिथे पाणी द्यायचंय. आणि परत आता इकडून टर्न आहे आणि अशा पद्धतीचं एकंदरीत काम चालू आहे इकडे. तर इकडे आपण पाणी देत असतो, बघू शकता इथे काम चालू आहे वॉल कंपाऊंडचं आणि इकडे आपण पाणी देत असतो. कंपाऊंडचं काम झाल्याच्या नंतर मित्रांनो इकडे एक वॉल कंपाऊंडचं काम मिळालेलं आहे त्यांना, अशा पद्धतीचं आहे. खूपच वळणा वळणाचा आणि खराब रोड आहे मित्रांनो इथं, एकदम म्हणजे क्वालिटी नाही आहे रोडला अजिबात. बघा कसे खड्डे खुड्डे आणि टर्न आहेत जागच्या जागेवर, गाडी एकदम वर खाली वर खाली होते आणि खूप आदळआपट होते गाडीची. बघा किती उंच भाग आहे आता ह्यो, अशी गाडी वर खाली वर खाली होत असते. आणि आता या रो हाऊसला आपल्याला पाणी द्यायचं आहे. आपण कीर्तीमध्ये पाणी देऊन आता बाहेर निघालेलो आहे. अन्नपूर्णा मेस इथे पाणी देऊयात मित्रांनो. आपण आता गॅस भरायला गाडी लावलेली आहे.
चालू झालेला आहे बघा मित्रांनो गॅस भरायला आणि एकोणनव्वद पॉईंट पंच्याहत्तर रुपये त्याचं रेट आहे. तर आता गॅस पूर्ण संपलेला आहे, त्याच्यामुळे फुल टँक आता बसणार आहे आपली. बघा पूर्ण वाचतोय, प्रेशर कमीच आहे परंतु आपला गॅस संपलेला आहे म्हणून बस. सी एन जी फुल केलेला आहे मित्रांनो. तर पाचशे एक्क्याऐंशी रुपयाचा सी एन जी बसलेला आहे आपल्या गाडीमध्ये. सहा पॉईंट सत्तेचाळीस किलो सी एन जी बसलेला आहे पाचशे एक्क्याऐंशी रुपयाचा. आणि आता बारा वाजलेले आहेत मित्रांनो, अलाराम वाजलेला आहे. शिवला आपल्याला शाळेतून घेऊन यायचं आहे आणि एका ठिकाणी पाणी द्यायचं आहे. आणि आपला ड्रायव्हर बघा दुसऱ्या हॉटेलवर तुळजाभवानीवर काम करतोय आणि आता चालत चालत निघालाय घरी. बघा, शिवची शाळा सुटलेली आहे. शिव फायनली आपल्या टेम्पोमध्ये बसलेला आहे आणि छानपैकी आपण आता घरी निघालो. आणि आता जाताना थोडंसं पाणी द्यायचंय आपल्याला खिंडीवर वडगावमध्ये. आपल्या वडगाव शिंदे येथे रोडची इतकी बिकट परिस्थिती आहे मित्रांनो. बघा हे उंच एक तर चढ आहे आणि मध्येच सगळा खड्डा आहे, तर इतकं रिस्क आहे इकडे, खूप डेंजर. तरी पण आपण पद्धतशीर इथनं बघा सगळं सामान पण पडलं खाली, एवढा खड्डा जबरदस्त आहे तो. काय काय पडलं गाडीत?
ते पेटीएम.
हा हा कुठं पडले मला तर दिसेना. हा आहे का इथं पडले? बापरे लय अवघड आहे परिस्थिती बाबा. म्हणजे
हे बुलेट.
बुलेट कशी काय आणायची? नंबर काय त्याचा?
बघा की का असं.
तू सांग की काय.
ए, टुम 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 टुम
<laughs> तुझा नाश्ता झाला का? काय का काय करतोय नाश्ता?
बोट चौकट.
काय काय काय
बोट चौकट.
कोणते
बोट चौकट.
गोड?
हे हे.
हा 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 कोड नंबर ना?
हा.
ओके ओके ठीक आहे. गोड चोकोच खातोय का?
नाही, बोट.
हा हा बोट.
बोट चौकट. हा.
अच्छा बघू कसे आहेत. वा वा लय भारी लय भारी आहेत, एक नंबर.
मिक्स केलंय, मिक्स.
हम्म शाळेतून आलो हे नाश्ता असतो का तुझा? होय लयच भारी. शिव मस्त गेमच्या गोष्टी बघत बसलेला आहे. कुठली गेम आहे शिव ते?
ते इंडियन बाईक.
हम्म वाव टार्झन गाडी आली बघ इंडियन बाईक मध्ये.
नाही येते.
हो नाही नाही टार्झन गाडी होती ती आणि ही स्कॉर्पिओ आहे, त्याच्या आधी टार्झन गाडी आली होती.
सायकल असते सारखं.
हा मग हा मित्रांनो आता आपण आलेलो आहे पुण्यामध्ये मूळचंद सन्स येथे शॉपिंग करण्यासाठी.
हो.
तर मला हा शर्ट खूप आवडलाय, तर तुम्ही कमेंट करून सांगा कसं वाटतंय. फायनल करू का याला? मला तर खूपच छान वाटतंय आणि खूप मस्त वाट दिसतोय, फ्रेश कलर दिसतोय मित्रांनो.
तू मग गॉगल घालून दाखव ना, लय भारी दिसते तू. दाखव ना मला, इकडं बघ. वाव, किती छान दिसतोय मित्रांनो. कमेंट करून सांगा बरं का, शिवला कमेंट करा बरं का. <laughs> चला, आपली शॉपिंग झालेली आहे आणि आपण आता घरी निघालेलो आहे. चला बाय. तू राहतो का इथं? चला बाय बाय. तर इथं दगडूशेठ हलवाई गणपतीसाठी मित्रांनो खूप मोठा सेटअप बांधत आहेत. पोलीसवाले ट्रॅफिक क्लिअर करत आहेत. नो शिव बघा मध्ये बसलाय आणि गेम खेळत बसलाय आल्या आल्या पुण्यावरून. आणि तो दुसरा त्याचा मित्र आहे, तो पण गेम खेळत बसलाय. आणि हा छोटासा मुलगा आहे, तो त्याला शिवला सांगतोय हे असं नाही ते तसं नाही. बघा शिवचे मित्रमंडळी. <laughs> शिव ये बाळा वरती मोबाईल घेऊन, आईला फोन करायचा मामाला. हो, आईने सांगितलंय फोन करायचा मामाला. ये बाळा, आई ओरडल मग. <laughs>